सत्संगाचा महिमा वर्णन करताना भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये तुलना एका गोष्टीशी केलेली आहे आणि सत्संग प्राप्त होणं किती भाग्याचं लक्षण आहे हे सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 26, ओवी नंबर 354. देव म्हणतात, इंद्रपदादी ब्रह्मसदन,
इंद्रपदादी ब्रह्मसदन,
ए प्राप्ती नाव भाग्यगहन,
ए प्राप्ती नाव भाग्यग्रहण,
तेही सत्संगा समान,
तेही सत्संगा समान,
कोट्यांशे जाण तुकेना,
कोट्यांशी जाण तुकेना.
लक्षात घ्या, अर्थ इथे आहे इंद्रपद आणि ब्रह्मसदन. इंद्रपद म्हणजे स्वर्गाचा राजा जो आहे तो इंद्र, त्या पदाचं नाव इंद्र आहे, त्या इंद्रपद. लक्षात घ्या, स्वर्गात जाण्यासाठी खूप पुण्याई लागते आणि त्या स्वर्गाचा अधिपती हा किती पुण्यवान असेल. म्हणून इंद्रपदाला प्राप्त करण्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं, म्हणजेच अतिपुण्याई लागते. त्याचप्रमाणे ब्रह्मसदन म्हणजे ब्रह्मदेवाचं सदन म्हणजे लोक, म्हणजे ब्रह्मलोकामध्ये जाण्यासाठी सुद्धा त्याहीपेक्षा जास्त पुण्याची गरज आहे, त्याहीपेक्षा जास्त भाग्य आपल्याला लागेल तेव्हाच आपण ब्रह्मलोकामध्ये जाऊ शकतो. आता ह्या दोन्ही गोष्टी खूप मोठ्या भाग्याने प्राप्त होतात. ए प्राप्ती नाव भाग्य गहन म्हणलेलं आहे, परंतु पुढे त्याची तुलना भगवान श्रीकृष्ण सत्संग ज्याला प्राप्त होतो त्याच्याशी केलेली आहे. देव म्हणतात की तेही सत्संगा समान कोट्यांशी जाण तुकेना, म्हणजे सत्संगती ज्याला प्राप्त झालेली आहे त्याच्या भाग्याच्या तुलनेमध्ये हे इंद्रपद आणि ब्रह्मसदन ज्याला प्राप्त झालं त्याचं भाग्य कोटीपटीनं कमी आहे. याचा अर्थ असा की आपल्याला संतांची संगत भेटण्यासाठी, एका सिद्ध महापुरुषाची संगत भेटण्यासाठी, एका सद्गुरूंची संगत भेटण्यासाठी जे भाग्य लागतं ते कोटीपटीनं जास्त आहे. कशापेक्षा? इंद्रपद आणि ब्रह्मलोक प्राप्त करण्याच्या भाग्यापेक्षा. म्हणजे किती महत्त्व सत्संगाला आहे, किती महत्त्व अशा संतांच्या संगतीला आहे हे लक्षात घ्या. हे देवाने स्वतः सांगितलेलं आहे की 1 कोटी पटीपेक्षा जास्त भाग्य आपल्याला लागेल सत्संग प्राप्त करण्यासाठी. म्हणून ज्या भक्तांना या पृथ्वीवर आज जगद्गुरू जनार्दन स्वामींसारखे, विद्यमान शांतिगिरी बाबांसारखे सद्गुरू ज्यांना लाभलेले आहेत, त्यांच्या पुण्याईचं काय वर्णन करावं, त्यांच्या भाग्याचं काय वर्णन करावं. कारण इंद्रपद ब्रह्मसदन हे प्राप्त करणं सोपं आहे, परंतु सद्गुरूंची संगत, अशा सिद्ध महापुरुषांची संगत प्राप्त होणं हे अत्यंत कठीण आहे आणि ते आपल्या काही भक्तांना लाभलेलं आहे, ते परम भाग्यशाली ठरलेले आहेत. म्हणून बाबाजींनी सांगितलेलं आहे, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा तो दोहरा उगवेल, पूर्वीचा तो दोहरा उगवेल. म्हणून संतांची संगत अत्यंत दुर्लभ आहे आणि ते आपल्याला जर प्राप्त झालं तर आपण त्या संगतीचं लाभ आपण घेतला पाहिजे. त्या संत संगतीने आपण भक्ती मार्गामध्ये अग्रेसर झालो पाहिजे, हे या ठिकाणी देवाला सांगायचे. म्हणून संत संगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा न आवडो, असे आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून संत संगतीसाठी नेहमी प्रयत्नशील आपण राहिलं पाहिजे.